राज्यातील काही भागामध्ये आज आणि उद्या गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आले. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा तसेच मध्य महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिला आहे. उत्तरेकडून येणारे थंड वारे आणि बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त उष्ण वारे एकत्र येत असल्याने वातावरणामध्ये बदल झाला आहे आणि यामुळे हा गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यावर पुन्हा एकदा हे संकट आहे. राज्यातील काही भागात आज आणि उद्या गारपिटीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात पाऊस आणि गारपिटीचा इशारा दिलाय. आज उत्तर महाराष्ट्रातील धुळे, जळगाव, मराठवाड्यातील संभाजीनगर, मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, नाशिक या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह एखाद्या दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता आहे. तर वाऱ्याचा वेग हा तीस ते चाळीस किलोमीटर राहण्याची शक्यता वर्तवण्यात आले. तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.